येशू, घोटाक बाई त्याच्यात. घोटाक टाक ना, अजून टाक. हस. तू काय करतेय? घो टाकते त्याच्यात. तू जनाबाई बनली आहे. जनाबाई बनली तू. जनाबाई कशी आहे? छान आहे. जनाबाई कोण आहे? जनाबाई कोण आहे? आणि जातं कोणाचं आहे? जातं कोणाचं आहे? जातं जनाबाईचं आहे. मग जातं आता कोणाचं आहे? येशूच आहे. येशू, घोटाक बाई त्याच्यात. घोटाक टाक ना, अजून टाक. हस. तू काय करतेय? घो टाकते त्याच्यात. तू जनाबाई बनली आहे. जनाबाई बनली तू. जनाबाई कशी आहे? छान आहे. जनाबाई कोण आहे? जनाबाई कोण आहे? आणि जातं कोणाचं आहे? जातं कोणाचं आहे? जातं जनाबाईचं आहे. मग जातं आता कोणाचं आहे? येशूच आहे. येशू, तू जनाबाई बनली. येशू, तू जनाबाई बनली. तू जनाबाई बनली बाई. जातं कोणाचं आहे? जनाबाईचं. तू जनाबाई बनली. हात लाव, स्माइल दे. टाक गोल्याच्यात घो टाक. टाक. टाक टाक, अजून घो टाक. हात लाव, स्माइल दे. टाक गोल्याच्यात घो टाक. टाक. टाक टाक, अजून घो टाक. बस झाले बाई घो टाक ना त्याला. बस झाले बाई घो टाक ना त्याला.